मित्रांनो मेसूरची क्वालिटी खूप छान सुंदर मेसूर आहे, एकदा अवश्य ट्राय करा. पुन्हा एकदा सांगतोय, सेगा स्वीट आहे. जेजुरीतनं आपण जसं बाहेर पडू ना समोरच आहे, फेमस आहे, तुम्ही कोणालाही विचारा. आणि पुन्हा हे शॉपचे ओनर आहेत, यांना सुद्धा पाहून घ्या. मेसूर तर झाला आपला, आता आपण बालुशाही घेणार आहोत. तर मित्रांनो देवळे गावात आलो आहे. तर इथे आहेत ना आपला बळीराजा म्हणजे शेती करणारे हे शेतकरी आहेत, यांच्या इथे आहेत ना ओरिजिनल आपला बिना खताचे संपूर्ण काही इंग्रेडियंट वस्तू आहेत, जसं आलसी आहे, राई आहे, खुरासणं आहे, जिरा आहेत, म्हणजे शेत जमिनीत पिकलेला आहेत ना बिना हायब्रिडचे संपूर्ण पदार्थ आहेत. ते इंद्रायणी तांदूळ घेतल्यात आणि ते सूर्यफुलाच्या बिया घेतल्या टाइमपास करायला, यांना आहे ना फक्त भाजायचे आहेत. तर खूप सारी अशी शॉपिंग केली, सर्वांनी खरेदी केली आहे. इथे आईनी सुद्धा घेतला आहे इंद्रायणी तांदूळ, पाहू शकता तुम्ही इथे.
तांदूळ दाखव ना. सूर्यफुलाचे बिया. तांदूळ दाखव ना.
सूर्यफुलाच्या बिया घेतल्या आहेत, त्यानंतर आलसी घेतली आहे, इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत.
तांदूळ घेतलेत.
सेंद्रिय खतातली शेती केली जाते, त्याचाच हा बी बियाणा पीक आहे सर्व. तर नक्की एकदा या तुम्ही, पाहून घ्या यांना, यांचा चेहरा. कामशेत आहे 16 किलोमीटर आणि मुंबई एक्सप्रेसवे सुद्धा दाखवतो इथे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही सेकंडवाला व्हिडिओ पाहिला असेल, आपण जेजुरीत जे करा नदीवरनं आलो होतो तिथं पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवला. सेकंड व्हिडिओ आपण जेजुरीत देवांचा अभिषेक वरती मंदिरात कशा प्रकारे केला, त्यानंतर जेवण वगैरे केलं. आता आपण आहे ना परतीचा प्रवास करत आहोत, तर निघतो आपल्या घराकडे, घराच्या दिशेला. तर रस्त्यात काय असेल ना ते तुम्हाला मी शेअर करेन, तुमच्यापर्यंत सांगेन. तर सर्वात अगोदर आम्ही चाललोय जेजुरीतला एक फेमस स्वीटचा शॉप आहे, तिथे काय स्वीट घेण्यासाठी. तर कोणता स्वीट काय आहे ना ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतोय. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि आनंद घ्या, तुम्ही सुद्धा एन्जॉय करा.
बाबाला राहून दे ना आता, रोनितला येऊन दे ना बघायला.
तर मित्रांनो जेजुरीतला मंदिराच्या समोरच सेगा स्वीट म्हणून आहेत, खूप छान असा स्वीटचा दुकान आहे, शॉप आहे, तुम्ही दुकान पाहू शकता. इथला फेमस जो आहे ना तो मेसूर आहे आणि त्यानंतर इथली बालुशाही आहे. मेसूर एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. इथे सुद्धा पेड प्रमोशन वगैरे काही नाही आहे, रेग्युलरली आम्ही इथे घेतो. हे ओनर आहेत शॉपचे ओनर आहेत. तर तुम्हाला मेसूर आणि जी बालुशाही आहे ना खूप सुंदर टेस्टी छान आहे. मेसूर नक्की एकदा ट्राय करा आणि बालुशाही सुद्धा नक्की ट्राय करा.
तर पाहू शकता मित्रांनो मेसूरची क्वालिटी खूप छान सुंदर मेसूर आहे. एकदा अवश्य ट्राय करा. पुन्हा एकदा सांगतोय, सेगा स्वीट आहे. जेजुरीतनं आपण जसं बाहेर पडू ना समोरच आहे, फेमस आहे, तुम्ही कोणालाही विचारा. आणि पुन्हा हे शॉपचे ओनर आहेत, यांना सुद्धा पाहून घ्या. मेसूर तर झाला आपला, आता आपण बालुशाही घेणार आहोत. तर मित्रांनो फायनली जेवण वगैरे झालं आहे. जो आपण आता परतीचा प्रवास करतोय, त्यानंतर सेवा स्वीटमधनं काय मेसूर आणि बालुशाहीसुद्धा घेतली आहे घरच्यांसाठी. सर्वांनी शॉपिंग केली आहे. लगभग एक 10 ते 12 किलो मेसूर घेतला आहे. त्यानंतर एक 12 किलोची बालुशाहीसुद्धा घेतली आहे, म्हणजे खाजे खूप सुप्रसिद्ध आहे. तर पुन्हा सांगतो, पेड प्रमोशन वगैरे काही नाही आहे. मला जिथे आवडतो ना मी तिथे नक्की रिकमेंड करतो तुमच्यासाठी. तर मित्रांनो आता परतीचा प्रवास करूया, निघतोय आपण. तर एकदा आहे ना सर्वांनी बोलू, येळकोट येळकोट सदानंदाचा. तर आपला देवांचा जो कार्यक्रम होता ना खूप छानरित्या झाला आहे, तुम्ही पाहिलंच असाल. तर आता इथनं आपण निघतोय आपल्या घरी, प्रवास करतोय. सेम रूट आहे, नारायणपूरवरनंच आपण पुन्हा जाणार आहोत, जो एकमुखी दत्त, त्यानंतर किल्ले पुरंदर आणि त्यानंतर जो प्रति बालाजी आहे ना त्याच रस्त्याने जाणार आहोत. थोडीफार शॉपिंग करायची आम्हाला, ते काय शॉपिंग करतो ना हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
जास्ती
तर चला झटपट निघूया. आता ऑलमोस्ट वाजल्यात 5 वाजल्यात. आपल्याला आपल्या घरचा डिस्टन्स जो कल्याणचा आहे ना तो आपल्याला गाठायचा आहे. पुण्यात ऑफकोर्स आपल्याला ट्रॉफिक भेटेल, पाहूया.
फेकू नका मेसूर सगळं माझं पेसूर होतं.
जेवढं आपल्याला ट्रॉफिकमधनं जेवढं लवकर निघता येईल ना ते निघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर चला निघूया इथनं. तर व्हिडिओ तुम्ही ना कंटिन्यू करा, रस्त्यात काय जे काय आहे ना मी ते तुमच्यापर्यंत शेअर करेन.
नाही ते असे धोका बिका कशाला जाईल ना म्हणून बघून मी सोडला.
तर छान जेवण वगैरे सर्वांचं मस्त झालं आहे आणि संपूर्ण गोष्टी व्यवस्थित झाल्या आहेत.
फोटो कुठं ठेवला? येत.
तर आता परतीचा प्रवास आपण करतोय, तर तुम्ही रस्ते एन्जॉय करा.
टेन्शन नको, हातात नको ना याच्यात नको. मग नाही फुटाची गरज नाही का?
जर सरळ गेले ना तर आळंदीपासून कात्रजपासून तुम्ही बाहेर पडू शकता. पण मी घेतला इथे लेफ्ट टर्न. लेफ्ट टर्न मारून हा शॉर्टकट आहे, थोडा शॉर्टकट आहे आणि आपण आतल्या रोडनी जाणार आहोत. जसं की सकाळी आलो होतो सेम
मग नाही तर वापस तिकडून वाच.
तिरुपती बालाजी वगैरे हे सर्व आपल्याला किल्ले पुरंदर हे संपूर्ण भेटेल. समोर पाहू शकता तुम्ही मेंढरा आल्यात खूप सारी.
दाखव दाखव.
धनगराचे मेंढ.
तर चला मेंढरांना जाऊ द्या, क्रॉस करू द्या.
तर तुम्हाला मित्रांनो दाखवलं, जे मेंढे होते ना त्यांचा एक मोठासा असा झुंड चालला होता, कळप होता, तर त्यांना सुद्धा आपण क्रॉस केला आहे. आणि आता आपण शॉर्टकट घेतलाय थोडा. शॉर्टकट म्हणजे जास्त काही नाही, 1 किलोमीटर थोडं फिरून जावं लागतो, पण शॉर्टकट आपण घेतला इथनं. आणि याच रस्त्याने पुन्हा आपण कंटिन्यू करतोय. जे मगाशी सांगायचं राहिलं तुम्हाला सांगत होतो तेवढ्यात ते मेंढ्यांचा कळप आला मधीच. तर किल्ले पुरंदर, एकमुखी दत्त आणि त्यानंतर हे जे प्रति बालाजी आहे ना, हे संपूर्ण पुन्हा आपल्याला याच रस्त्याने लागणार आहेत. तर सेम रूट घेतलाय कारण संध्याकाळचा वेळ आहे, ऑलमोस्ट 5 वाजल्यात. आपण जर सरळ गेलो असतो कात्रज मार्गे या कोथरूडला निघलो असतो ना तर ट्रॅफिक लागण्याची संभावना आहे. त्यासाठी ज्या रूटने आलो आहे ना त्याच रूटने आपण बाहेर पडणार आहोत, नारायण फाट्यावरनं, नारायणपूरवरनं. तर चला कंटिन्यू करू. रस्त्यात काय असलं मनोरंजन तर तुमच्यापर्यंत नक्की शेअर करू, नाहीतर हे रस्ते आणि आमचे चेहरे बघा तुम्ही पण आणि एन्जॉय करा. तर मित्रांनो समोर तुम्हाला जो डोंगर दिसतोय ना तोच आहे पुरंदर किल्ला. जर तुम्ही असा उत्साहित असाल, इच्छुक असाल ना तर नक्की या किल्ल्याला एकदा भेट द्या. खूप छान असा किल्ला आहे पुरंदर, किल्ले पुरंदर बोलतायत. तुम्ही हा जो मधला जो रोड घेतला आहे ना आपण नारायणपूरवाला, इथनं आले ना का नक्की या किल्ल्याला एकदा व्हिजिट करा, भेट द्या. खूप छान सुंदर असा किल्ला आहे. तर चला आपण तुम्हाला मी येते वेळेस तर हे दाखवण्यात जमलं नाही, पण आता म्हटलं जाते वेळेस आहे ना एकदा किल्ल्याचा दृश्य दाखवूया. तर मित्रांनो आपण किल्ले पुरंदर सुद्धा क्रॉस केले आहे. तिथे छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मस्थान आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, एकदा नक्की व्हिजिट द्या, किल्ला भेट घ्या किल्ल्याला. तर चला पुढची जर्नी कंटिन्यू. तर ह्या काय छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत ना, जो जिथपर्यंत मला माहीत आहेत तेच मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर एकदा आहे ना पुरंदर किल्ल्याला पुन्हा सांगतोय, नक्की भेट द्या जर इच्छुक असाल तर, या रस्त्याने कधी येत असाल तर. चला आता पुढची जर्नी आहे ना ती कंटिन्यू करूया. आता आहे ना आपल्याला जे दत्त मंदिर आहे ना एकमुखी दत्त नारायणपूरचं, ते सुद्धा पुन्हा लागणार आहे. डेवळे गावात आलो आहे तर इथे आहेत ना आपला बळीराजा म्हणजे शेती करणारे हे शेतकरी आहेत. यांच्या इथे आहेत ना ओरिजिनल आपला बिना खताचे संपूर्ण काही इंग्रेडियंट वस्तू आहेत, जसं आळसी आहे, राई आहे, खुरासणं आहे, जिरा आहे, म्हणजे शेत जमिनीत पिकलेला आहेत ना, बिना हायब्रिडचे संपूर्ण पदार्थ आहेत. ते इंद्रायणी राईस आहेत, पॉलिश आणि विदाऊट पॉलिश, 60 रुपये किलो आहे. या काकांचा शॉप आहे. जर तुम्ही कधी येतायत ना ढवळे गावात तर नक्की एकदा भेट द्या. इथे पाहू शकता संपूर्ण इंग्रेडियंट, वाटाणे, हे सर्व शेतातलं पीक आहे बिना हायब्रिडचं. त्यानंतर इथे लसूण सुद्धा आहे. तर येतायत ना तुम्ही कधी तर हा जो रस्ता येतोय ना समोरनं, तो आपण प्रति बालाजीवरनं येतोय आणि इकडे हा जो जाणारा रस्ता आहे ना नारायणपूरला मुंबईला जाण्यासाठी आहे. तर एकदा नक्की या. तर आम्ही सुद्धा इथे इंद्रायणी तांदूळ घेतोय, त्याचबरोबर आलसी वगैरे घेतोय, काय गरजेच्या वस्तू आहेत ना ते घेण्यासाठी थांबलोय. तर एकदा तुम्ही सुद्धा भेट द्या आणि हे काय स्टॉल आहेत ना त्यांच्याकडे अवश्य खरेदी करा. तर मित्रांनो थांबलो आहे ढवळे गावात, जो नारायणपूर प्रतिबालाजीवरनं जो रस्ता येतोय ना मुंबईला जाण्या, तर ढवळे गाव आहे. इथे आहेत ना शेतातला पीक आहे, सुखे जे काय वाटाणे, चणे वगैरे, मूग, संपूर्ण वस्तू आहेत. त्यानंतर इंद्रायणी राईस वगैरे आहे. तर एकदा नक्की व्हिजिट द्या, भेट द्या. या लोकांकडनं ना अवश्य खरेदी करा. खूप मेहनतीने हे पिकवतायत, तर अवश्य भेट द्या आणि त्या वस्तू तुम्ही घ्या. मित्रांनो संपूर्ण मंडळी उतरली आहे. काका, रोहन, रोनित, नानी, ही छोटी नानी, आमचा भगत, आई, आरती आणि हर्षू गाडी ते त्या सुद्धा आल्यात बघा.
बाय गाडी बघ.
संपूर्ण त्यांना खरेदी करायची, शॉपिंग करायची. इथे पाहू शकता खूप सारी अशी खरेदी शॉपिंग केली आहे. जिथे पण आमची घरची थांबतायत ना तर भरपूर अशी खरेदी करतात. इकडे बघा या काकीने आमच्या लसूण घेतला, ओला लसूण, इथे इंद्रायणी तांदूळ घेतल्यात आणि इथे सूर्यफुलाच्या बिया घेतल्या टाइमपास करायला. यांना ना फक्त भाजायचे आहेत. तर खूप सारी अशी शॉपिंग केली, सर्वांनी खरेदी केली आहे. इथे आईनी सुद्धा घेतला आहे इंद्रायणी तांदूळ, पाहू शकता तुम्ही इथे.
तांदूळ दाखव ना. सूर्यफुलाच्या बिया. तांदूळ दाखव ना.
सूर्यफुलाच्या बिया घेतल्या आहेत, त्यानंतर आलसी घेतली आहे, इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत.
तांदूळ घेतलेत.
सेंद्रिय खतातली शेती केली जाते, त्याचाच हा बी बियाणा पीक आहे सर्व. तर नक्की एकदा या तुम्ही, पाहून घ्या यांना, यांचा चेहरा, आणि अवश्य भेट द्या. रेट सुद्धा खूप छान आहेत, रिझनेबल आहेत. आपल्या कल्याण डोंबिवली ठाण्यात तर भेटतात या वस्तू, पण हे कसं सेंद्रिय खतातले तांदूळ वगैरे आहेत ना, आणि त्यांच्या घरचं आहे बियाणं सर्व.
जवळ आहे आपल्या इथे, 10 मिनिटावर आहे.
तर नक्की भेट द्या. पॉलिश बिना पॉलिशचे आहेत, आम्ही बिना पॉलिशचे घेतले आहेत. तर चला निघूया इथनं, शॉपिंग आपली झाली आहे, खरेदी झाली आहे. तुम्ही या रोडनी जर प्रवास करतायत ना, नारायणपूर पासून ते आपण जेजुरीला निघतोय, जसा की किल्ले पुरंदर, खूप सारे असे शॉप आहेत तिथे. इंद्रायणी राईस, त्यानंतर घरगुती असे जे काय साहित्य आहेत ना, चणे, वाटाणे, मूग, मटकी, वाल, अळसी, तीळ, त्यानंतर कांदे, लसूण, तर थोडीफार शॉपिंग करा. या लोकांचा सुद्धा उदरनिर्वाह याच गोष्टींवर आहे.
थोडा महाग किंवा स्वस्त ते आपल्यावर डिपेंड आहे, पण हे कसं आहे, सेंद्रिय खतातलं बियाणं आहे, पीक आहे, पौष्टिक आहे. त्यासाठी आहेत ना आम्ही सुद्धा खूप सारी शॉपिंग केली, इंद्रायणी तांदूळ सुद्धा घेतले. पहा या सर्व गोष्टी आहेत ना आपल्या एरियात सुद्धा भेटतात, जसं की कल्याण, डोंबिवली, ठाणे आणि रायगड सगळीकडे अवेलेबल आहेत, इथनंच जात आहेत. पण इथे आहेत ना मिक्सिंग नाही, मिलावट नाही, प्रॉपर अशा वस्तू आहेत. म्हणून आहे ना तुम्हाला रिक्वेस्ट केली का एकदा अवश्य भेट द्या. आणि या छोटे मोठे जे उदरनिर्वाह करतायत, चालतोय त्यांचा, याच्यावरच चालतोय त्यांचा पोट, गरजा संपूर्ण भागतायत, तर अवश्य खरेदी करा. तर हेच तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य आहे, सांगू इच्छितो. तर आम्ही सुद्धा शॉपिंग केली आहे, खूप सारी शॉपिंग झाली आहे. तर आता निघूया, पुढचा प्रवास करूया. ऑलमोस्ट 6 वाजले आहेत संध्याकाळचे. संध्याकाळचे काय नजारे शूट आहेत ना, जे काय क्लिप असतील ना ते तुमच्यापर्यंत मी शेअर करेन. कामशेत आहे 16 किलोमीटर आणि मुंबई एक्सप्रेसवे सुद्धा दाखवतो इथे. तर सोमाटणे टोल आपण क्रॉस केला आहे. हा आहे लोणावळा घाट. घाटात आहेत सध्या आम्ही आणि आताची ट्रॅफिक सध्या खूप कमी आहे घाटात. गाडी पण आपली 60, 70, 80 स्पीड मेंटेन करतोय, चाललोय, आरामात आरामात चाललोय. रात्रीचा प्रवास आहे आणि दिवसभर थकलोय सुद्धा, कारण सकाळी 4ला उठून सर्व उरकून आम्ही 5:30ला घरातनं निघालो होतो. त्यानंतर 11 वाजेपर्यंत ड्रायव्हिंग केली, त्यानंतर जेजुरी गडावर चढलो, तिथून उतरलो, त्यानंतर खूप काही प्रवास असा घडला. तर आता थोडा कंटाळा जाणवतोय, तर चला कंटिन्यू करूया.
आणि पुढचा काय आहे ना अपडेट वगैरे काय असेल तर तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर मित्रांनो पाहू शकता एक्सप्रेसवर ट्रॅफिक माझ्या राईट साईडला खूप सारी अशी मोठ्या आणि छोट्या गाड्यांची ट्रॅफिक आहे. आता लोणावळा आपण उतरतोय, घाट खाली उतरतोय, पण एक दाखवलं तुम्हाला, जर तुम्ही या टायमात निघतायत ना 9च्या नंतर तर एकदा पाहून घ्या अशा प्रकारची ट्रॅफिक आहे. म्हणजे ते नियोजन वगैरे करूनच निघा, नाहीतर ट्रॅफिकमध्ये किती टाइम किती वेळ लागेल ना काही सांगता येत नाही. तर जेव्हा पण तुम्ही प्रवासात निघतायत ना एकतर मग ओल्ड हायवेनी निघा, नाहीतर मग मुंबई पुणे एक्सप्रेसवरनं जर येत असाल ना तर एकदा अवश्य काळजी घ्या या गोष्टीची निघण्या अगोदर. तर कमीत कमी आहे ना एक 2 ते 3 किलोमीटर पर्यंत ही ट्रॅफिक आहे, तर याची काळजी घ्या. अजून तर पुढे आता आपण चाललोयच, पुढे दिसतेच तुम्हाला ट्रॅफिक. तर बहुतेक आहे ना ऑलमोस्ट लास्ट पर्यंत ट्रॅफिक आहे. तर बघूया कुठपर्यंत ही ट्रॅफिक भेटते आपल्याला. एक 4 किलोमीटर झाला असेल रनिंग तर ही ट्रॅफिक दिसते आपल्याला. तर तेच तुम्हाला एक सांगण्याचं तात्पर्य, जर तुम्ही संध्याकाळी निघतायत ना तर जरा गुगल मॅपवर चेक करा ट्रॅफिकचं कसं काय ते, आणि त्यानुसार निघा. नाहीतर 1-2 घंटे लेट जरी निघले ना तरी काही हरकत नाहीये. तर पाहून घ्या ट्रॅफिक. देव.
फायनली मित्रांनो घरी पोचलो आहे. व्यवस्थितरित्या सर्व देवांचा कार्यक्रम झाला आहे. खूप थकले आहेत सर्वजण आणि थकल्यानंतर ट्रॅफिकसुद्धा खूप सारी होती. तर देवांची घरी आल्याच्या नंतर कशी पूजा वगैरे केली आहे ना, आरती वगैरे करून देवांना सुद्धा आपण आपल्या घरी घेतलं आहे. तर व्हिडिओ आहे ना आपण गाडीतनं स्टार्ट केला होता, त्यासाठी मी गाडीतनंच एंड करतोय. तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे, ट्रॅव्हलिंग व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. धन्यवाद आणि नमस्कार मित्रांनो.